सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊसगळीत हंगामासाठी कामगार पुरवण्याची बतावणी करून शेतकऱ्याची 10 लाखाची फसवणूक. ऊसगळीत हंगामासाठी कामगार पुरवण्याची बतावणी करून मिरज तालुक्यातील तुंग येथील एका शेतकऱ्याची 10 लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी रावसाहेब बाळकृष्ण कदम, तुंग यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित संदीप लक्ष्मण आडे, रिसोड, जिल्हा वाशिम याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फसवणुकीची घटना 15 एप्रिल 2019 ते 21 नोव्हेंबर 2019 या कालावधीत घडली. तुंग येथील शेतकरी रावसाहेब कदम यांच्या शेतातील ऊस तोडणीसाठी कामगार हवे असल्याची माहिती संशयित संदीप आडे यास मिळाली. त्याने कदम यांच्याशी संपर्क साधून त्यांना 20 कामगार पुरवण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे कदम यांनी वेळोवेळी संशयित आडे यास 10 लाख रुपये रोखीने तसेच ऑनलाईन दिले. मात्र आडे याने कामगार पुरवले नाहीत. तसेच पैसे परत मागितले असता टोलवाटोलवी केली. यामुळे फसवणूक झाल्याचे समजताच रावसाहेब कदम यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद नोंदवली. पोलीस अधिक तपास करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.